निर्भय मनाने जगणार मी, स्वातंत्र्य माझे मिळवणार मी. निर्भय महाराष्ट्र पार्टीनं ठरवलेलं आहे, NDCC bank आम्ही वाचवणार. त्याच्यामध्ये मतमतांतर बऱ्याच प्रमाणामध्ये होत आहेत. काहींना भीती बसलेली आहे की तुम्ही धनदांडग्या आणि कर्ज बुडव्या टॉप 100 लोकांच्या मागे लागलात, पण आमच्याही मागे बँक लागेल, तर असं काही करू नका वगैरे असे प्रतिक्रिया येत आहेत. पण काही जे शेतकरी आहेत त्यांना भ्रमित केलेलं आहे कोणी? सरकारने. सरकारने त्यांना काहीतरी शब्द दिला होता, कर्जमाफी करतो, अमकं डमकं टमकं. तर आम्हाला त्याच्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे. आपल्याला शेतकऱ्यांचे पैसे वाचवा. हे बघा, या बँकेचे जे ठेवीदार आहेत ना, हे 20 लाख शेतकरी आहेत. ही बँक उभी राहिली ना, त्या 20 लाख शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशातनं उभी राहिलेली बँक आहे. तुम्ही काय करताय माहिती का? काही राजकीय धेंड आणि टोळ भैरव तुमच्या डोक्यामध्ये काही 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 विचित्र भरवतायत. तर त्याच्या तुम्ही त्याचा त्या सगळ्या अफवांचा बळी होऊ नका बाबांनो. काय होतंय माहिती का, आमच्याकडे कशा केसेस येतात निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे? सावकाराच्या नरड्यात अडकलेले सगळे शेतकरी माझ्याकडे येतात, पतसंस्थांच्या नरड्यात अडकलेले सगळे शेतकरी माझ्याकडे येतात आणि त्यांना सोडवताना मग त्यांना प्रश्न विचारतो, असं का घडलं? तर ते म्हणतात NDCC बँकेची जी फॅसिलिटी होती ती बंद झाली. म्हणजे मला ते पूर्वीचे ना मदर इंडिया वगैरे असे पिक्चर आठवतात, त्याच्यामध्ये बघा तो लाला होता, लाला सावकार, ते दिसायला लागतात माझ्या डोळ्यापुढे. आणि विविध कार्यकारी सोसायट्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर व्याज आणि हप्ते आणि या सगळ्या गोष्टींचा काहीतरी हिशोबाचा मोठ्या प्रमाणावर घोळ चालू असल्याचं कळलेलं आहे. तर मी प्रशासकांकडे उद्या जाणार आहे की विविध कार्यकारी सोसायटीमध्येच खूप मोठ्या प्रमाणावर काहीतरी लोचा आहे, त्याचा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर फटका बसतो आहे, त्याच्यावर काय करायचं? आता मला काय म्हणायचं माहिती का, मला छोट्या शेतकऱ्यांच्या वसुलीमध्ये निर्भय महाराष्ट्र पार्टीला काहीच इंटरेस्ट नाही. ते तुमचं बँकेच्या पद्धतीनं जे काही चाललं आहे ते चालू द्या, पण त्याच्यामध्ये एखादा शेतकरी भरडला जात असेल ना, निश्चितच आपण त्याच्यावर अन्याय होऊ देणार नाही. आता निर्भय महाराष्ट्र पार्टीचा जीव केवढा? छोटासा जीव आहे, पण आमचा आवाज लई मोठा आहे. आम्ही खरे आहोत, स्पष्ट आहोत, पारदर्शक आहोत. पुन्हा एकदा स्वच्छ आणि सरळ सांगतो, आम्हाला बँक वाचवायचीच आहे. ती शेतकऱ्यांची माताच आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना दोन बुकं शिकायला मिळाले तर त्याच्यामध्ये आत्मविश्वास जो शेतकऱ्याचा वाढवला तो या NDCC बँकेनेच वाढवला. शेतकऱ्यांची मुलं या बँकेमध्ये कामालाच लागली, त्याच्यामुळे त्यांचे संसार स्थिर स्थावरच झाले. अनेक लोकांच्या सावकाऱ्या परमनंट बंदच झाल्या. आणि मात्र याचा गैरफायदा कोणी उचलला तर राजकीय धेंडांनी, आजी माजी संचालक, आजी माजी संचालक आणि त्या धेंडांचे, त्या राजकीय माफियांचे जे काही नातेवाईक आहेत त्यांनी अव्वाच्या सव्वा कर्ज काढलं आणि बँक बुडवली, पैसे भरले नाहीत आणि नोटबंदीच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घपला केला आणि पैसे पळवून नेले.
हे घडलंय. तेच पकडायचे आहेत आम्हाला. आता तुम्ही आम्हाला कशाला मांड्या ठोकू ठोकू सांगता, याचं नाव टाकणार आहे का आणि त्याचं नाव टाकणार आहे का? आम्ही नावं तयार केलेले नाही, बँक आम्हाला ती नावं देते. त्यामुळे आम्हाला टॉप 100 मिळालेले आहेत. टॉप 100पैकी आहे ना, दररोज एकेकाचं नाव सेपरेट आणि पाच पाच जणांचे नाव सेपरेट अशा दोन पोस्ट पडणार आहेत. बरं, ही लढाई आमचा जीव जरी छोटा असला तरी तत्वाची लढाई आहे, सत्याची लढाई आहे, सत्वाची लढाई आहे, प्रामाणिकपणाची लढाई आहे. याच्यात शेतकरी मारला जाता कामा नये. ठेवीदारांच्या ठेवी त्यांना परत मिळायलाच हव्या. आणि त्या ठेवी मागताना सुद्धा अनेक नालायक आजी माजी संचालकांनी त्या ठेवीदारांना ठेवी मागू नको, आज नाही उद्या बरोबर होईल, NPA टाकू आपण, सहकार मंत्र्याला सांगू, एकदा बँकच बुडल, मग बुडताना ठेवीदारांचे पैसे भेटतील, कर्जांचे पैसे बुडून जातील, असं काहीतरी खोटं नाटं सांगताय जे चूक आहे. तर त्याच्या काही मागं लागू नका. आम्ही हे जे 100 टॉप 100 जे आहेत ना त्यांच्याच मागं लागणार आहे. तालुका वाईज टॉप 100 जे आहेत त्यांच्या मागे लागणार आहे आणि बँकेला वरती आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. बँक पुन्हा जर जिवंत झाली तर पुन्हा हजारेक मुलांना नोकऱ्या मिळतील आपल्या शेतकऱ्यांच्या, हे पण डोक्यात घ्या. बरं, ही लढाई कशी लढतोय हो? आमच्याकडे काही ढाली, तलवारी, भाले, बिचवे, बॉम्बगोळे, तोफगोळे, तोफा, बंदुका, स्टेनगन, हां, मशीन गन असं काही आहे का? अजिबात नाही. फक्त तत्वाचे जे धारदार शब्द, वाक्य हेच आहेत आमच्याकडे. आणि निर्मळ निरलस भाव की शेतकरी वाचला पाहिजे, बँक वाचली पाहिजे. आणि जे खरे चोर आहे ना, बदमाश आहे ना, डाकू आहे ना, दरोडेखोर आहे ना, ज्यांनी ज्यांनी पळवले बँकेतले पैसे त्यांनाच पकडायचे आहे आम्हाला. तर या दरोडेखोरांचे आहे ना, या डाकूंचे आहे ना फोटो पाठवा सुंदर सुंदर, भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा, चिकना फोटो, गॉगल बिगल लावलेला त्यांना पाठवू. त्याचा कार्यक्रम लावायला पाहिजे ना. त्यांना काय वाटतं माहिती का, आमचं कुणीच वाकडं करू शकत नाही. लोकशाही राष्ट्र आहे आणि NDCC bank सहकारातनं निर्माण झालेली, सहकाराचा स्वाहाकार केला म्हणून सहकार मोडीत निघाला. पण आपण नाही काय विना सहकार नाही उद्धार या उक्तीला पुन्हा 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 आपण खरं खुरं सिद्ध करू. आणि हे सगळं करत असताना ही जी लढाई आहे आमची सोशल मीडियावरची लढाई, तुमच्या सहभागाची गरज आहे. तुम्ही ते मोठ्या प्रमाणावर शेअर करा, लोकांपर्यंत पाठवा. जे खरंच गोरगरीब आहे, ज्यांनी मनापासून इथं ठेवी ठेवल्या, मुलामुलींच्या लग्नांची स्वप्न पाहिली, मुलामुलींच्या शिक्षणाची स्वप्न पाहिली, अशा शेतकऱ्यांचे ज्यांचे स्वप्न भंगले, चक्काचूर झाले, त्याच्यासाठी त्वेषानं उभे राहा. आणि ही जी धेंड आहेत ना, संधी साधू हरामखोर, यांच्या डोक्यात काठी घालायची. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाची माथी हाणू काठी.
तर या नाठाळांनी आहे ना गैरसमजात राहू नये की आम्ही नव्याचे 9 दिवस करू, अजिबात नाही. हे सातत्यानं चालू राहणार आहे. यांचं प्रदर्शनच भरवायचं आहे आम्हाला. फोटो द्या फोटो, सुंदर सुंदर प्रदर्शन भरवू आपण गावामध्ये. आम्हाला सपोर्ट करा. गावामध्ये आहे ना तो जो बुडवे आहे त्याचा मस्त 15 बाय 15चा फ्लेक्स लावू आपण. समोर या, पुढे या. कारण हे बघा, मी कोणी डायरेक्टर होणार नाही, हे लक्षात घ्या. निर्भय महाराष्ट्र पार्टीचा कोणी डायरेक्टर होणार नाही. आम्हाला कोणाची कदर आहे माहिती का? विविध कार्यकारी सोसायटीमध्ये ज्या सचिवांनी गोळ घातले ना त्यांच्या पण मुळा विथ पाला. सगळाच कार्यक्रम सेट आहे, काही काळजी करू नका. मन शुद्ध आहे, पारदर्शक आहे, प्रामाणिकपणाचाच आग्रह आहे. शेतकरीच अग्रस्थानी राहिला पाहिजे, हा पोशिंदा जगला पाहिजे, त्याला ह्या बँकेचा जो आधार होता तो आधार पुन्हा मिळाला पाहिजे, हीच प्रामाणिक इच्छा आहे. आमचा काय फायदा असणार आहे? आम्ही काय तोड्या केल्या काय NDCC बँकेबरोबर? एवढं गोळा झालं तर एवढं आम्हाला काहीच संबंध नाही आमचा. हा, त्याच्याने काही लोकांच्या मनातल्या ज्या काही दुष्ट भावना असतील त्या निश्चित स्वरूपात पुसल्या जाणार आहेत. ते त्यामुळे ना ते त्यांचा पोटशूळ उठणार आहे आणि ते आमच्या विरुद्ध काहीतरी कट कारस्थान करण्याची शक्यता वाटते. पण आम्ही त्याला काही भीक घालत नाही. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे. खरंच शेतकऱ्यांच्या भल्यासाठी भिडतोय, लढतोय आणि याच्यातनं खरंच चांगलं निघेल. वाट बघा, पेशन्स ठेवा, संयमानं जग जिंकू, संयमानं जग जिंकू.